कोल्हापूरच्या मातीतलं रांगड्या भाषेचं कोल्हापूरकरांचं हक्काचं चॅनल Kolhapur Breakingला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
करवीर तालुक्यातील कळंबा येथील जय पॅलेस येथे राजर्षी छत्रपती शाहू महाराज शतकोत्तर सुवर्ण जयंती व महसूल पंधरवडा अंतर्गत करवीर तहसीलदार कार्यालय यांचेमार्फत तालुकास्तरीय महाराजस्व अभियान शिबिर घेण्यात आले. सदर शिबिरात महसूल, कृषी, आरोग्य, ग्रामविकास, भूमी अभिलेख, मतदान नोंदणी, आधार अपडेट यासारख्या विविध विभागांअंतर्गत येणाऱ्या कामाची निर्गत करण्यात आली. या शिबिरात विविध विभागाचे शासकीय योजनांचे लाभ सहभागी नागरिकांना देण्यात आले. तसेच विविध शासकीय योजनांची माहिती देण्यात आली. या शिबिराचा लाभ सातशे अडतीस लाभार्थ्यांना झालाय. सदर कार्यक्रमास निवासी नायब तहसीलदार भालचंद्र यादव, मंडल अधिकारी भरत जाधव, सरपंच सुमन गुरव, कळंबा गावचे तलाठी पुरुषोत्तम ठाकूर, सर्व ग्रामपंचायत सदस्य, कृषी अधिकारी, ग्रामसेवक, आरोग्य अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.